लोकसभेसाठी पंतप्रधान Narendra Modi यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. ते सध्या वाराणसीत आहेत. वाराणसीमध्ये पंतप्रधान Narendra Modi हे उद्या लोकसभेसाठी अर्ज भरणार आहेत. वाराणसीतली दृश्य आहे. जोरदार प्रचार पंतप्रधान Narendra Modi यांचा सुरू आहे. त्यांच्यासोबत योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही उपस्थित आहेत. रस्त्याच्या दुतर्फा समर्थकांची गर्दी आपण पाहू शकतो. वाराणसीतली दृश्य आहेत. वाराणसी या लोकसभा मतदारसंघामधून पंतप्रधान Narendra Modi हे उद्या उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्याआधी आज जोरदार शक्ती प्रदर्शन भाजपाकडनं पंतप्रधानांकडनं केलं जात आहे. अर्ज भरण्यापूर्वी जनसंवाद आणि काशी विश्वनाथाची पूजा या दोन्ही गोष्टी होणार आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांची ही दृश्य आपण बघतोय. प्रचार फेरी आपणही बघतोय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे पंतप्रधान Narendra Modi यांच्यासोबत प्रचारासाठी उतरलेले आहेत. आपण पाहू शकतो रस्त्याच्या दुतर्फा समर्थकांची गर्दी झालेली आहे. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त इथं ठेवण्यात आलेला आहे. वाराणसी या लोकसभा मतदारसंघामधून गेल्यावेळी पंतप्रधान Narendra Modi जिंकले होते आणि यावेळी सुद्धा ते याच लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. उद्या उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी ते जनतेशी संवाद साधणार आहेत. सोबतच काशी विश्वनाथ मंदिरात जात ते दर्शनही घेणार आहेत. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक श्री नारायण तिवारी जोडले गेलेले आहेत. तिवारीजी, यावेळेस पंतप्रधान Narendra Modi यांचा प्रचार आपण बघतोय आणि काय चिन्ह आहेत, पंतप्रधान Narendra Modi हे जिंकतील आणि किती लीड घेतील, काय वाटतं?
हे बघा, हा त्यांची तिसरी टर्म आहे.
जी.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची पंतप्रधान म्हणून तिसरी टर्म आणि वाराणसी काशीचे खासदार म्हणून तिसरी टर्म आहे.
जी.
आणि ते वाराणसीचे प्रत्येक गल्ली, प्रत्येक माणूस, प्रत्येक एरियाचा मोठे छोटे छोटे मोठे लहान घर सगळे त्यांना माहिती पडलेलं आहे. ते सगळे माहिती काढून ठेवलेले आहे. प्रत्येक माणसाचा संबंध आहे आणि मताधिक्य त्यांच्या वाढेल, कमी होणार नाही.
जी.
मागच्या वेळेपेक्षा त्यांच्या मताधिक्य वाढणार आहे, कारण त्यांनी वाराणसीला खरोखरच ते स्वर्ग केलंय. स्वर्ग, मी हा शब्द मुद्दाम वापरतोय.
जी जी
वाराणसी कसा होता 2013 पूर्वी आणि आज कसा आहे, कशी आहे वाराणसी सिटी, तुम्ही जाऊन पाहू शकता, कोणीही जाऊन पाहू शकतो.
जी जी जी
कारण आता वाराणसी सिटी हा स्वर्ग सारखा दिसतोय. म्हणजे कुठेही तुम्हाला
जी वाराणसीमध्ये पंतप्रधानांनी केलेली कामं यामुळे ते अधिक मताधिक्याने जिंकतील असं आपण सांगितलं. या प्रचारामध्ये आपण पाहू शकतो योगी आदित्यनाथ हे पंतप्रधानांसोबत आहे, याचा अर्थ काय?
मताधिक्य वाढणारच आहे।
जी।
आणि दुसरा काय आहे, ते तिथे फक्त खासदार म्हणून काम करत नाही, ते तिथले स्थानिक, तिथले लोकल रहिवासी झाले असं वाटते। तिथला प्रत्येक माणसाला वाटते मोदी हे आमचे आहेत, मोदी भारताचे पंतप्रधान नाही, मोदी आमचे खासदार आहेत, आमचे गावाचे आहेत, अशी भावना तिकडे आहे।
जी, धन्यवाद तिवारीजी आपण दिलेल्या सविस्तर विश्लेषणाबद्दल। पंतप्रधान Narendra Modi यांची वाराणसीमध्ये प्रचार फेरी आपण पाहतोय। जोरदार शक्ती प्रदर्शन इथं केलं जात आहे भाजपाकडून। पंतप्रधानांसोबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही तिथे उपस्थित आहेत। नुकतंच श्री नारायण तिवारी यांनी सांगितल्याप्रमाणे वाराणसीमध्ये गेल्या वेळेसपेक्षा अधिक मताधिक्याने पंतप्रधान जिंकून येतील, याचं कारण म्हणजे वाराणसीला त्यांनी स्वर्ग बनवलेला आहे। 2013 पूर्वीची वाराणसी आणि पंतप्रधान Narendra Modi हे वाराणसीतून जेव्हापासून लढायला लागले आणि जिंकायला लागले तेव्हा वाराणसीमध्ये जो बदल झालेला आहे हा जमीन आसमानचा हा विलक्षण असा बदल आहे आणि त्यामुळेच पंतप्रधानांना इथून जास्त मताधिक्य मिळेल असा विश्वास यावेळेस व्यक्त केलेला आहे। उद्या पंतप्रधान Narendra Modi वाराणसी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहे। जोरदार शक्ती प्रदर्शन इथं केलं जात आहे। उद्या सुद्धा पंतप्रधान Narendra Modi अशाच पद्धतीने शक्ती प्रदर्शन करतील, जनतेशी संवाद साधतील, सोबतच वाराणसी येथील काशी विश्वनाथ मंदिरामध्ये ते दर्शन घेतील आणि त्यानंतर उमेदवारी अर्ज भरणार आहेत अशी माहिती समोर येते।